हिंदकेसरी देशमुखपट्टा 61 फाटा 2025 माळशिरस मैदानाचा फायनलचा निकाल निकाल निकाल. 9 नंबरचे मानकरी मिलिंद पवार, SP gold Pune, Santosh Dabre Kaledon, Shambhu Mahadev Prasanna, Ganesh Patil Rahulya fans club Indapur या गाडीचा नववा क्रमांक आला. यामध्ये पिस्टन आणि पिस्टन शेट हे ठरले 9 नंबरचे मानकरी. 8 नंबरचे मानकरी श्री संत बाळूमामा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा आठवा क्रमांक आला. यामध्ये गिरवीकरांचा माऊली आणि वीर हे ठरले 8 नंबरचे मानकरी. 7 नंबरचे मानकरी श्री सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आरव सचिन माळी या गाडीचा सातवा क्रमांक आला. यामध्ये सिकंदर आणि नंद्या हे ठरले 7 नंबरचे मानकरी. 6 नंबरचे मानकरी पैलवान सचिन शेठ चव्हाण 81 81 या गाडीचा सहावा क्रमांक आला. यामध्ये रायफल 81 81 आणि रुद्रा हे ठरले 6 नंबरचे मानकरी. 5 नंबरचे मानकरी सद्गुरू संत बाळूमामा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड घरसुंडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला. यामध्ये घरसुंडीकरांचा बब्या आणि सासवडकरांचा बादल हे ठरले 5 नंबरचे मानकरी. 4 नंबरचे मानकरी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे कुमार आरव सचिन माळी पुसेगाव झरे या गाडीचा चौथा क्रमांक आला. यामध्ये पुसेगावकरांचा बाजा आणि घाट्या हे ठरले 4 नंबरचे मानकरी. 3 नंबरचे मानकरी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा तिसरा क्रमांक आला. यामध्ये छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि पाखऱ्या हे ठरले 3 नंबरचे मानकरी. 2 नंबरचे मानकरी स्वर्गीय रामदास शंकर पाटील कासेगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कासेगाव अंबरनाथ या गाडीचा दुसरा क्रमांक आला. यामध्ये मेहरबान आणि भुंगा हे ठरले 2 नंबरचे मानकरी. 1 नंबरचे मानकरी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला. यामध्ये निमगावकरांचा सावकार आणि रैना हे ठरले हिंद केसरी देशमुख पट्टा 61 फाटा 2025 माळशिरस मैदानाचे मानकरी.